तो आवाज कसा जाईल? विक्रम.
याचा आवाज घुमला नाही पाहिजे बंद.
हॅलो
एक वो छोटा वाला सेंटर में रखो ना.
हॅलो, सुरू करूया. मी
मत रख नीचे, ऊपर रख भाई.
मुंबई विभागीय काँग्रेस कमिटीच्या वतीने आयोजित आजच्या या विशेष पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित सर्व पत्रकार बांधवाचं, भगिनीचं मी हार्दिक स्वागत करतो. आजच्या पत्रकार परिषदेला संबोधित करण्यासाठी मुंबई काँग्रेसच्या सन्माननीय अध्यक्षा, लोकप्रिय खासदार वर्षाताई गायकवाड, अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सन्माननीय सचिव आणि तेलंगणा राज्याचे प्रभारी, मुंबई काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते सचिन सावंतजी, माजी मंत्री, माजी आमदार सन्माननीय मधुअण्णा चव्हाणजी, युवा नेते आणि आमचे प्रवक्ते अखिलेश यादवजी, हरगुण सिंहजी, विक्रम सिंहजी, तसेच माजी नगरसेवक मोहसिन हैदरजी, अजंता यादवजी, फहीमजी, हिना गजाली या सर्वांचंही स्वागत करतो.
आवाज घुम रहा है, इको बंद कर.
आणि मी आपला अधिकचा वेळ न घेता मी सन्माननीय वर्षाताईंना विनंती करतो.
कोण पहिलं बोलणार ताई? पहिलं कोण बोलतंय?
मी या पत्रकार परिषदेला सुरुवात करण्यासाठी हरगुण सिंग यांना विनंती करतो की त्यांनी या पत्रकार परिषदेला संबोधित करावं.
हरगुण सिंग राहू दे. दे
<coughs> सभी को सांस आ रही है कि नहीं? स्टॉप चोकिंग मुंबई, जिस विषय के ऊपर आज हमारी ये स्पेशल प्रेस कॉन्फ्रेंस रखी गई है, जिस तरीके से आप सभी देख रहे हो मुंबई की एयर क्वालिटी की जो मात्रा है वो पिछले कई हफ्तों से बद से बदतर होती जा रही है. पिछले तीन हफ्ते के अंदर कई इलाकों के अंदर एयर क्वालिटी इंडेक्स मुंबई का तीन सौ तक टच किया.
ये एक इमरजेंसी, पब्लिक हेल्थ इमरजेंसी होते हुए हमको बी एम सी और सरकार से कोई जवाबदारी तो नहीं मिल रही, जवाबदेही तो नहीं मिल रही, बट हमें बी एम सी की चुप्पी दिखाई दे रही है। साफ हवा ये हर एक नागरिक का, हर एक मुंबईकर का अधिकार है, जो हमसे डे बाय डे, दिन ब दिन छीना जा रहा है। मुंबई का गरीब से गरीब व्यक्ति से लेकर अमीर से अमीर व्यक्ति एयर क्वालिटी इंडेक्स बिगड़ने की वजह से अफेक्टेड दिखाई दे रहा है। हॉस्पिटलों में, प्राइमरी हेल्थ केयर सेंटर्स में और दवाई की दुकानों से जब भी आप डेटा निकालेंगे तो रेस्पिरेटरी प्रॉब्लम्स ऑलरेडी पिछले तीन हफ्ते के अंदर मुंबई में बढ़ गई है। एक दो फैक्ट्स एंड फिगर्स मैं आपको बताना चाहूंगा कि देश के अंदर हर दिन पाँच सौ से अधिक बच्चे जो है रेस्पिरेटरी और एयर क्वालिटी इंडेक्स के खराब होने की वजह से, रेस्पिरेटरी डिसीज की वजह से अपनी जान गंवा देते हैं। मुंबई को एक ऐसी कैटेगरी में डाला जाता है जो not very polluted category है। अगर not very polluted category का शहर हमारा मुंबई आज लो एयर क्वालिटी इंडेक्स की वजह से बीमारियों की तरफ जा रहा है, तो मुझे नहीं लगता कि ये कोई सीजनल प्रॉब्लम है। ये सोचे समझे सरकार और बी एम सी की नाकामियों की तरफ हम एक पॉल्यूटेड शहर बनने जा रहे हैं। मेरा एक रिक्वेस्ट है बी एम सी से कि ये पब्लिक हेल्थ इमरजेंसी, सार्वजनिक स्वास्थ्य आपदा मुंबई में घोषित की जाए और जल्द से जल्द एक पब्लिक एडवाइजरी दी जाए जिसके तहत बच्चों, बूढ़ों और पेशेंट्स को बताया जाए कि किस तरीके से उन्हें एयर क्वालिटी इंडेक्स को टैकल करना है। धन्यवाद।
Thank you. इसके बाद मैं चाहूंगा कि हमारे दूसरे प्रवक्ता अखिलेश यादव जी आपको संबोधित करें।
बहुत बहुत धन्यवाद। आज की प्रेस प्रेस कॉन्फ्रेंस पर उपस्थित हम सभी की नेता आदरणीय वर्षाताई गायकवाड़ जी, स्पोक्स पर्सन सचिन सावंत जी, तमाम मेरे वरिष्ठ नेतागण जो यहाँ पर मौजूद हैं। <clears throat> आज की जो ये प्रेस कॉन्फ्रेंस है ये एक अलार्म है। आपको पीछे बैकड्रॉप पर दिख रहा होगा, स्टॉप चोकिंग मुंबई। मुंबई को चोक किया जा रहा है और ये जानबूझकर किया जा रहा है। कैसे किया जा रहा है मैं आपको बताता हूं। मुंबई एक बड़ा शहर है, दुनिया का शहर है, लेकिन ए क्यू आई के मामले में ये बड़े शहरों से बहुत पीछे है। मुंबई शहर में कंटिन्यू कंस्ट्रक्शन के काम हो रहे हैं।
बी एम सी ने एक साल में बारह हजार से ज्यादा कंस्ट्रक्शन कामों पर नोटिस भेजा है, तीन हजार से ज्यादा कामों पर स्टॉप वर्क भेजा है, लेकिन इसमें अभी तक कोई सुधार नहीं हुआ है। उसका जो नतीजा है, आज मुंबई का जो इस वक्त एयर क्वालिटी इंडेक्स है वो लगभग एक सौ साठ से ज्यादा है। क्या मुंबईकर क्या मुंबईकर जो टैक्स भर रहा है वो डिजर्व नहीं करता कि उसको एक साफ सुथरी हवा मिले? क्या मुंबईकर ये डिजर्व नहीं करता कि उसको एक अच्छा माहौल मिले, उसके बच्चों को अच्छी सेहत मिले? आज जो ये भ्रष्ट बी एम सी और ये भ्रष्ट सरकार है, उसके खिलाफ मुंबई कांग्रेस यहां पर स्टॉप चोकिंग मुंबई नाम से ये प्रेस कॉन्फ्रेंस कर रही है और इसको इसको आगे बढ़ाने जा रही है। साथियों, जो मसला है जगह जगह पर, चाहे वो कचरों को जलाने का मसला है, चाहे वो कंस्ट्रक्शन कामों को लेकर के किया गया मसला है, आज हर जगह पर ये किसकी वजह से हो रहा है? ये बी एम सी के भ्रष्ट अधिकारियों की वजह से हो रहा है, क्योंकि वो नोटिस तो भेज रहे हैं लेकिन काम जो चल रहा है कंस्ट्रक्शन का उसको रुकवा नहीं पा रहे हैं, जिसकी वजह से ये जो पोल्यूशन है वो दिन ब दिन बढ़ता जा रहा है। दिल्ली की स्थिति क्या है? दिल्ली दिल्ली का जो ए क्यू आई है वो चार सौ, पांच सौ, आठ सौ पहुंच चुका है और जल्दी ही ये जो सरकार है, ट्रिपल इंजन सरकार, लगता है कि मुंबई को भी दिल्ली की तरह डेवलप करने पे लगी हुई है। यहाँ का जो ए क्यू आई है उसको आठ सौ पे ले जाने पे लगी हुई है। तो हम सब यहाँ पर आए हैं मुंबईकरों के स्वास्थ्य की लड़ाई लड़ने के लिए, मुंबईकरों के स्वास्थ्य की लड़ाई लड़ने के लिए, उनके हक की लड़ाई लड़ने के लिए। धन्यवाद।
Thank you Akhileshji. यानंतर मी विनंती करतो आमच्या सन्माननीय अध्यक्षा वर्षाताई गायकवाड यांना की त्यांनी आपल्याला संबोधित करावं.
सर्वप्रथम मी आपल्या सगळ्या सर्वप्रथम मी आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करते, कारण आपल्या सगळ्यांसमोर हा ज्वलंत असा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि हा जो प्रश्न निर्माण झाला आहे हा जनजीवनाशी थेट परिणाम करणारा असा हा प्रश्न निर्माण करणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुंबईच्या भविष्याशी निगडीत असा हा प्रश्न आहे. आणि म्हणून हा प्रश्न आहे कुठला, तर मुंबईमध्ये होणाऱ्या वायू प्रदूषणाचं वाढतं प्रमाण आणि त्यामुळे निर्माण होणारं मुंबईमध्ये संकट, हा प्रश्न आपल्या सगळ्यांसमोर आता मोठ्या प्रमाणात आलेला आहे. खरं तर आपण बघतो की आपल्या या महानगर महानगराची आज जी अवस्था आहे ही बहुतेक भागामध्ये जर आपण बघितलं तर याचा जो ए क्यू I आहे हा दीडशे ते दोनशे आहे, म्हणजे तो अस्वस्थ करणारा श्रेणीमध्ये येतो, म्हणजे तो अनहेल्दी श्रेणीमध्ये येतो. आपण काही ठिकाणी बघितलं मधल्या काळामध्ये देवनार असेल, वडाळा असेल, अशा ठिकाणी हा ए क्यू I जो आहे तो तीनशेच्या पुढे सुद्धा गेलेला आहे, जो की धोकादायक आहे, हजार्डस आहे असं सुद्धा त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांना माहिती आहे की त्या श्रेणीमध्ये येतो. आणि या सगळ्यामध्ये आपण जर बघितलं, आज आपण सामान्य नागरिक जे मुंबईचे आहोत, आज जो आपण श्वास घेत आहोत हा आरोग्यासाठी किती धोकादायक आहे याची हे आपल्या समोर आम्ही आज दाखवत आहोत की जे ए क्यू I आपण बघतो आहोत सातत्याने आपण चार महिन्यामध्ये बघत आहोत की प्रत्येक एरियामधले, आजचा सुद्धा तुम्ही बघाल की ए क्यू I सातत्याने जे आहे तो मुंबईचा वाढत आहे. जसं अखिलेश यादवजींनी सांगितलं की आता आपली बरोबरी आपण दिल्लीशी करतोय की काय, अशी परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आपण तीनशे चारशे पर्यंत जातोय की काय, तीनशे वरून चारशे वरती, अशी परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. P M two point five आणि पीएम टेन च्या सूक्ष्म धूळ कणामुळे आज काय झालेलं आहे, जागतिक आरोग्याच्या मानकामध्ये आपण दुपटी तिपटीने त्या ठिकाणी जी आहे ती वाढ झालेली आहे आणि जी चिंताजनक आहे. आज जर आपण सगळी महानगर घेतली तर त्या महानगरामध्ये अनेक दिवसापासून देशामध्ये मुंबई हे एक महानगर आहे जे आपण जाणू इच्छित शकते मी की सर्वाधिक प्रदूषित असं शहर झालेलं आहे आणि ही खूप चिंताजनक अशी बाब झालेली आहे. मला या ठिकाणी सांगायला पाहिजे की दोन्ही आमच्या सदस्य हरगुण जी आणि अखिलेश यादवजी यांनी सांगितलं की आपण बघतो की बांधकाम मोठ्या प्रमाणामध्ये ते सुरू आहे, त्याच्यामुळे बांधकामाची धूळ, गाडीचा धूर, त्याचबरोबर वातावरणातली अस्थिरता आपण बघतो सातत्याने क्लायमेट चेंज होत आहे. आरएमसी प्लॅन जे आहे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते योग्य नियमाचं त्या ठिकाणी पालन होत नाहीये. आणि आता जे रिपोर्ट आले ते लँडसेट आणि एअर क्वालिटी लाईफ इंडेक्स यांच्या संशोधनानुसार वायू प्रदूषणामुळे मुंबईकराच्या सरासरी जीवनामध्ये काय फरक होतोय तर तीन ते सात वर्षाची त्या ठिकाणी जी आहे ती घट होत आहे. ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि मला सांगायचं आहे की देशभरामध्ये जर आपण बघितलं तर हवा प्रदूषणामुळे दरवर्षी जे आहेत ते सतरा लाख लोकांचा मृत्यू होत आहे. आणि हार्वर्ड युनिव्हर्सिटीच्या अभ्यासानुसार एकट्या मुंबई शहरामध्ये पाच हजार शंभर मुंबईकर प्रदूषणामुळे मरण पावतात. आज आपण मुंबईमध्ये सगळेजण बघत आहोत की आपल्या आजूबाजूला खोकणारी मंडळी दिसत आहेत, श्वसनाचे आजार होणे, दमा, आणि आता आपण पाहायला लागलेलो आहे की हृदय रोगाच्या हृदय विकाराच्या झटक्यामुळे माणसं मरत आहेत. त्याची कारण काय आहेत? ही प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे. हे सुद्धा याचं कारण जे आहे ते वायू प्रदूषणाशी त्या ठिकाणी निगडीत आहे. मला सांगायला पाहिजे की लहान मुलं असतील, वयोवृद्ध लोक असतील, श्वसनाचे आजार असलेले पेशंट असतील, यांच्यासाठी तर हे वातावरण जे आहे ते खूप धोकादायक असं वातावरण आहे. आणि म्हणून या संदर्भामध्ये आज आम्ही ही ठिकाणी जी आहे ती आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेत आहोत. याच्या माध्यमातून आम्ही हे गहन प्रश्न मुंबईकरांचे आम्ही उपस्थित करत आहोत. आणि आम्हाला अपेक्षा आहे आम्हाला अपेक्षा आम्ही या, उद्या आम्ही या संदर्भामध्ये अजून एक घेणार आहोत, ज्याच्यामध्ये आम्ही काँग्रेस पक्षाचा जो या विषयावरचा मॅनिफेस्टो आहोत तो उद्या आम्ही जाहीर करणार आहोत. पण अपेक्षा आहे की मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही जे येणाऱ्या काळामध्ये एक सशक्त, दीर्घकालीन वैज्ञानिक Mumbai clean air action plan घेऊन आम्ही त्या ठिकाणी येणार आहोत आणि त्या संदर्भामध्ये आम्ही आपल्याशी उद्या या ठिकाणी बोलू. पण आज जी परिस्थिती आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मुंबईकरांचा प्रत्येक श्वास हा धोकादायक आहे आणि प्रत्येक श्वासाला त्या ठिकाणी कुठल्याही तऱ्हेचं व्यवस्थापन ट्रिपल इंजिन सरकारच्या माध्यमातून होताना दिसत नाही, डबल इंजिन सरकारच्या माध्यमातून होताना दिसत नाही. हे दुर्भाग्यवश आहे. मुंबई महानगरपालिकेने या संदर्भामध्ये कारवाई करणं आवश्यक होतं. राज्य सरकारने, आम्ही आता या ठिकाणी मंत्री महोदय पंकजा मुंडे यांना सुद्धा पत्र लिहिणार आहे आणि मुंबईच्या आयुक्तांना सुद्धा लिहिणार आहे की मुंबईची ही परिस्थिती होत असताना, आज लोकांना इतका त्रास होत असताना सुद्धा राज्य सरकारच्या वतीने आणि मुंबई महानगरपालिकेच्या वतीने त्या ठिकाणी कुठल्याही तऱ्हेची कारवाई होताना दिसत नाहीये, हे मला या ठिकाणी खेदाने सांगावं लागेल. आणि म्हणून उद्या या ठिकाणी मुंबई काँग्रेसच्या वतीने आम्ही आपल्या सर्वांना निमंत्रित करू. उद्या सकाळचं आपल्याला सगळ्यांना बोलवलं जाईल आणि त्या ठिकाणी मुंबईच्या जनतेसाठी जो आहे प्रदूषणाला कशा मुक्त करता येईल यासाठी जसं मी सांगितलं की एक सशक्त दीर्घकालीन आणि वैज्ञानिक दृष्टीवादी जो आहे तो Mumbai clean air action plan आणि मॅनिफेस्टो या ठिकाणी सादर केला जाईल. धन्यवाद.
यानंतर सन्माननीय सचिन सावंत साहेब बोलतील. तत्पूर्वी एक छोटीशी सूचना आहे की तुमचे जे काही प्रश्न असतील सावंत साहेब बोलून झाल्यानंतर मग आपण घेऊया सगळ्यांचे. सावंत साहेब.
आज अत्यंत गंभीर अशा विषयावरती मुंबई काँग्रेसनं वर्षाताई गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली वाचा फोडण्याचा प्रयत्न केला. गेल्या काही वर्षांमध्ये हवेची गुणवत्ता इतकी ढासळलेली आहे की एका पर्यावरण निरीक्षण करणाऱ्या संस्थेच्या अहवालानुसार बावीस टक्के हवेची गुणवत्ता ही खालावलेली आहे. आणि इतक्या मोठ्या गंभीर विषयावरती न्यायालयाला या संदर्भामध्ये हा मुद्दा हाती घ्यावासा वाटला. यातच मुंबई महानगरपालिका गेले तीन वर्ष थेट सत्ता यांच्याकडे आहे, भारतीय जनता पक्षाच्या आणि महायुतीच्या हातामध्ये. नगरविकास खातं त्या ठिकाणी एकनाथ शिंदेजींकडे आहे आणि प्रशासकाची नियुक्तीपासून सगळे अधिकार हे मुख्यमंत्र्यांकडे आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांना या संदर्भातली जबाबदारी टाळता येणार नाही. आणि न्यायालयानं ज्या वेळेला हा प्रकार हातामध्ये घेतला याचा अर्थ सगळ्यात मोठं अपयश हे सरकारचं आणि महानगरपालिकेचं आहे. आणि या दोन्ही तिन्ही नेत्यांचं त्या ठिकाणी थेट अपयश आहे की न्यायालयाला ही भूमिका बजावावी लागते, की यातनं अधोरेखित होतं. त्यामुळे आज मुंबईकरांना ज्या परिस्थितीमधनं सामोरं जावं लागतंय त्याला जबाबदार हे महायुती सरकार आहे, यात कुठल्याही तऱ्हेची शंका नाही. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे या इतक्या गंभीर मुद्द्यावरती या सरकारकडे कुठलंही धोरण नाहीये की अचानकपणे प्रत्येक वेळेला अशा तऱ्हेची परिस्थिती आली की त्या संदर्भामध्ये धावाधाव करायची, यापेक्षा दुसरी कुठली नीती यांच्याकडे नसल्यामुळं बीएमसीनं तर या संदर्भामध्ये सांगितलं की एक्यूआय मॉनिटरिंग सेन्सर्सच आता आमचे दुरुस्त नाहीयेत, हे स्वतः त्यांनी मान्य केलं, ते नादुरुस्त पडलेले आहेत.
आणि सकाळी तुम्ही जर चाललात तर संपूर्ण या साऊथ मुंबईमधला जो परिसर आहे तिकडे तुम्ही जाती बिल्डिंग दिसत नाहीत, इतक्या पद्धतीचं त्या ठिकाणी धूर आणि ज्या धुकं आणि ते प्रदूषणयुक्त धुकं आहे हे समोर दिसतंय. आणि काल कालच तुम्ही पाहिलं की मुंबईमध्ये सातत्यानं, आता ताईंनी देखील त्याच्याबद्दल चर्चा केली की जे डम्पिंग ग्राउंड आहे त्याच्यामध्ये सतत आगी लागतात, त्यावेळेला तर एक्यूआय इंडेक्स फार मोठा त्या ठिकाणी प्रमाणामध्ये वाढतो. कालच कांजूरमार्गच्या डम्पिंग ग्राउंडला आग लागलेली आहे, पाच तास लागले त्यांना त्या ठिकाणी बुजवायला ती आगीला, आणि त्यातनं किती मोठ्या प्रमाण त्या प्रमाणामध्ये प्रदूषणामध्ये भर पडलेली आहे, याची जबाबदारी कोण घेणार? आणि आमचा थेट आरोप आहे की बिल्डरांच्या बरोबर यांचं साठलोटा आहे या सरकारचं. हे जे काही सगळ्या मुंबईला लुटण्याचं काम चालू आहे बिल्डरांच्या माध्यमातून, अशा पद्धतीचा जो काही त्यांना जी निवडणुकीला किंवा त्यांच्या स्वतःच्या हितासाठी जो काही खर्च मिळतो त्यातनं याच्यावरती नियंत्रण आणण्याची मानसिकता यांची नाही. आणि त्यामुळे केवळ थातूर मातूर स्टॉप वर्कच्या नोटिसा द्यायच्या आणि त्यातनं नंतर आपली जबाबदारी टाळून द्यायची, पुन्हा त्यांचे का प्रमाण चालू होणार आहे. प्रदूषणाचे सगळेच त्या ठिकाणी नियम जे आहेत प्रदूषण मुक्त करण्यासाठी किंवा प्रदूषणावरती नियंत्रण मिळवण्यासाठी त्याचे सगळे त्या ठिकाणी धूळदाण उडवली जाते आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणूनच या संदर्भामध्ये मुंबई काँग्रेसच्या वतीनं उद्या जो जाहीरनामा आम्ही या विषयावरती, प्रदूषणाच्या विषयावरती, मुंबईकरांच्या जीवनाच्या निगडीत असलेल्या विषयावरती जाहीर करणार आहोत. आणि त्यामध्ये ह्या सरकारला करता आलेलं नाही की आम्ही करून दाखवू. मुंबई काँग्रेस ही या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून जनतेला आश्वासन देऊ इच्छिते की आमच्याकडे याच्याबद्दल ठोस कार्यक्रम आहे, ठोस नीती असणार आहे आणि जे काही करणार आहोत ते आम्ही उद्या जाहीरनाम्याच्या या प्रदूषणाच्या विषयावरच्या जाहीरनाम्याच्या माध्यमातून तुमच्या समोर आणणार आहोत. धन्यवाद.
ताई, अ, सतत सातत्याने एक्यूआय जो आहे तो तीनशेच्या घरामध्ये आहे. महानगरपालिकेला वारंवार याबद्दल सूचना देऊन देखील अ, कुठल्याही उपाययोजना अजूनपर्यंत आखल्या जात नाही. महानगरपालिका म्हणते की बावन्न बांधकामांना आता आम्ही स्थगिती दिली.
नाही, ज्या तऱ्हेने ज्या तऱ्हेने आता सचिन सावंत साहेबांनी सांगितलं आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मधल्या काळामध्ये I I टीचा सुद्धा एक बीचा रिपोर्ट होता, निरीचा सुद्धा रिपोर्ट होता की ज्याच्या माध्यमातून हे धूळ कण जे आलेले आहेत याच्यामध्ये एकाहत्तर टक्के जे आहेत ते पूर्णपणे बांधकामाच्या माध्यमातून आणि इन्फ्रास्ट्रक्चरच्या नावाखाली जे काम चालू आहे त्या ठिकाणच्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रदूषण होत आहे. पण महत्वाची गोष्ट आहे की त्याच्या संदर्भामध्ये सशक्त अशी ऍक्शन घेतली गेली पाहिजे, बेंचमार्क ठरवले पाहिजे, कायद्याची कडक अंमलबजावणी केली गेली पाहिजे. आज जर तुम्ही इन्फ्रास्ट्रक्चरच्या नावावर, डेव्हलपमेंटच्या नावावर मुंबईकराचा श्वास त्या ठिकाणी कोंडण्याचं काम करत असाल किंवा त्याला जीवन जे आहे त्याचं सात ते तीन वर्षामध्ये तुम्ही जे कमी करण्याचं काम करत असाल तर त्या ठिकाणी जे आहे आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी बोललं पाहिजे. आज जीवनाचा प्रश्न झालेला आहे. प्रत्येक श्वास जो आपण घेत आहोत तो एक श्वास धोकादायक झालेला आहे. आपण हजार्डियस वातावरणात राहतोय, ज्याचा उल्लेख त्याने केला की डम्पिंग ग्राउंडला आग लागते सातत्याने आणि त्याच्या माध्यमातून जो धूर येतो याचं कोणी नियोजन केलं पाहिजे? मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून याचं नियोजन व्हायला पाहिजे. आपल्याकडे कायदे आहेत, मग कायद्याची कठोर अंमलबजावणी का केली जात नाही? आपण जर बघितलं तर मी आता आणलेलं आहे की ए बेस दंड प्रणाली कोणाची आहे? साऊथ कोरिया मॉडेल आहे, लंडन मॉडेल आहे ज्याच्यामध्ये लो एमिशन झोन आहे, टोकियो मॉडेल आहे ज्याच्यामध्ये जुनी वाहने बंदी आहे, सिंगापूर मॉडेल आहे की twenty four by seven smart desk monitoring आहे. त्या ठिकाणी आपण बघितलं तर नॉर्वे असेल किंवा न्यूयॉर्क न्यूयॉर्क असेल, अशा विविध शहरामध्ये आम्ही जे बघितले, ही पण मोठी महानगर आहेत ना. पण या ठिकाणचं ए क्यू I काय हा सुद्धा एकदा तपासून घेतला पाहिजे. न्यूयॉर्क न्यूयॉर्कचा ए क्यू I एक आहे, टोकियोचा मला वाटतं दहा आहे, न्यूयॉर्कचा तीस आहे, आणि आपलं काय चाललेलं आहे तीनशेच्या वर. म्हणजे आपण प्रत्येक जो श्वास घेतोय, म्हणजे माणसांपेक्षा व्यावसायिक बिल्डर महत्वाचे आहेत का? त्यांच्यासाठी तुम्ही सगळं काम करताय. कामाचं नियोजन केलं जायला पाहिजे. सांगणार पाणी टाकलं, पाणी टाकलं, नेटपिंग टाकलं आणि काय होतंय? ते कण पुन्हा खाली बसतात, चुकून पुन्हा वर येतात. काहीतरी तुमचा सशक्त प्लॅन असला पाहिजे ना, सायंटिफिक तुमचं काहीतरी धोरण असलं पाहिजे. बिल्डिंग वरती ते मोठे मोठे लावलेले आहेत मॉनिटरिंग, पण दुर्दैवाने ते पण नाहीये चालू.
धोरण लपवाय म्हणा,
फेक फेक बताता था उसमें,
धोरण लपवाय
काँग्रेस आश्वासित करते का मुंबईकरांना की काँग्रेस मुंबईकरांना स्वच्छ हवा देईल?
फेक.
तुम्ही म्हणता आम्ही मॅनिफेस्टो आणि ऍक्शन प्लॅन जाहीर करू.
बिलकुल आम्ही तसं जाहीर करणार आणि त्यानुसार आम्ही ऍक्शन पण घेणार. असं आहे की आमचं धोरण असं लकवा धोरण नाही आहे आणि व्यावसायिकांना धरून धोरण नाही आमचं. आमचं जनतेला बांधिलकी आमची आणि जनतेच्या साठी आम्ही या ठिकाणी काम करण्याचं काम करू. प्रत्येक मुंबईकराला मोकळा आणि स्वच्छ श्वास त्या ठिकाणी घेता आला पाहिजे, ही आमची मनापासूनची इच्छा आणि तो त्याचा मूलभूत अधिकार आहे.
त्याचा अधिकार आहे.
तुम्ही लोकांच्या श्वासावर सुद्धा बंदी करून टाकली, हे कसलं सरकार आहे? तुम्ही विचार करा, दमा असलेले व्यक्ती किंवा ज्यांना काही हार्टचा त्रास असेल किंवा जे वयोवृद्ध लोक आहेत, श्वसनाचे ज्यांना विकार आहेत, लहान मुलं आहेत, काय चाललंय हे? तुम्ही त्यांच्या जीवाशी खेळताय आणि कोणासाठी खेळताय? व्यावसायिकांसाठी. इन्फ्रा इन्फ्रास्ट्रक्चरच्या नावाखाली तुम्ही लोकांचं जीवन धोक्यामध्ये घालू नका. त्याला एक सशक्त प्लॅन बद्दल एक तुम्ही गोष्ट करू शकता ज्याच्या माध्यमातून, म्हणून मी बाकीच्या देशाची पण काही मॉडेल सांगितले तुम्हाला, ती पाहिजे मी तुमच्याशी पण शेअर करते आणि मला वाटतं आयुक्तांना ती मॉडेल माहिती असतील.
आज राज ठाकरेंनी सुद्धा एक पोस्ट केलेली आहे कुंभमेळ्यामध्ये, कुंभमेळ्यासाठी नाशिकमध्ये
हिंदीमध्ये पण बोला तुम्ही, ते आपण हिंदीमध्ये ह्याचा विषय परत हिंदीमध्ये बोलतील.
नाही, विषय समानच आहे.
हिंदीमध्ये
त्यांचा सुद्धा प्रदूषणाला विरोध आहे आणि झाड झाडांच्या पर्यावरण रक्षणाचा त्यांचा मुद्दा आहे. त्यांच्या मुद्द्याशी तुम्ही सहमत आहात का?
तेराशे झाडं कापली.
नाही, नाशिकमध्ये आपण बघितलं मधल्या काळामध्ये पर्यावरणवादी वाद्यांचं मी बघितलं आणि सयाजी शिंदे साहेबांची बी मी इंटरव्ह्यू ऐकली होती की त्यांनी सांगितलं होतं झाड कापण्या कापण्यापूर्वी आम्हाला कापा, आम्ही मरायला तयार आहोत. का लोक बोलतायत? आज आरेमधली झाडं तुटलं, मला प्रश्न विचारायचा, किती लोकांनी बघितली? जेवढी झाडं तोडली तेवढी झाडं लावतो असं सांगितलं मंत्री महोदयांनी, गिरीश महाजन साहेबांनी, बरोबर आहे? एकाच्या बदल्यामध्ये दहा झाडं लावू. माझा प्रश्न आहे की आरेमध्ये झाडं तुटली, किती लोकांनी बघितली? पूर्वी आपण मुंबईमध्ये यायचो, आपल्याला किती ठिकाणी किती झाडं दिसायची रस्त्यावरती. आज झाडाची अवस्था काय?
शंभर कोटी झाडं गेले कुठे?
हा तेच ना, शंभर कोटी झाडं गेली कुठे? त्याच्यात त्याच्याबद्दल तर त्याच्यामुळे तर मंत्रीपद नाही गेलं ना.
मुनगंटीवार गायब झाले.
हा, कारण प्रश्न असा आहे की आपण जर निसर्गाशी खेळणार तर त्याचे परिणाम आपल्याला भोगावे लागतील. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपल्याला स्वच्छ हवा असेल, श्वास जर पूर्णपणे घ्यायचा असेल तर आपल्याला ऑक्सिजन पाहिजे, त्यासाठी आपल्याला झाडं पाहिजेत. पण झाडाची कत्तल होत असेल तर त्याचं समर्थन आम्ही कधीही करणार नाही. आणि त्याचं मी एक गोष्ट अजून सांगते की ज्या तऱ्हेने सरकारच्या माध्यमातून सांगितलं जातं, आम्ही बघतो व्यावसायिक मोठे मोठी झाडं तोडतात आणि सांगतात की आम्ही झाडं लावली, त्याचं नियोजन बघतं कोण, त्याचं तपासणी करतो कोण, हा पण एकदा सांगितलं गेलं पाहिजे. ह्याची पण एकदा सांगा ना, ह्याची पण एकदा सरकारच्या वतीने प्रश्न विचारून त्याची पण उत्तरं घ्या.
काही जयकुमार गोरे कॅबिनेट मंत्री आहेत, त्यांचं विधान आहे, ते म्हणताय की पंधराशे रुपये दिले आहे देवाभाऊंनी, हे महिलांनी आठवण ठेवावं, कारण तुमचा नवरा तुम्हाला शंभर रुपये सुद्धा नाही देत.
विषय
त्या विधानाकडे नेमकं कसं पाहता?
हा विषय डायव्हर्ट होतो.
असं आहे की लाडकी बहीण योजना मुळातच ती जी आणली ती इलेक्शनला बघून आणली. आणि तुम्हाला सुद्धा सगळ्यांना माहिती आहे की सातत्याने त्याचे जे आहेत मागील काळामध्ये पण त्यांच्या एका खासदाराने असंच सांगितलं होतं महाडिक साहेबांनी की तुम्हाला दिले नाही तर तुम्हाला आम्ही मतदान केलं नाही तर तुमचे पैसे बंद करू. म्हणजे हे पैसे आहेत कोणाचे? हे पैसे जनतेच्या आलेल्या काय म्हणतात कष्टाच्या घामाच्या पैशातून आलेले टॅक्स रूपी पैसे, जनतेचेच पैसे जनतेला वाटतायत आणि ते वाटताना दम पण देत आहेत हा की तुम्हाला एवढे पैसे दिले. अरे ते पैसे तुमच्याकडे नाहीत बाबा, ते पैसे जनतेचे आहेत, जनतेच्या तिजोरीमधून चाललेत. त्यामुळे मला असं वाटतं की अशा विधान करणाऱ्या मंत्र्यावरती मुख्यमंत्र्यांनी कारवाई करावी.
हिंदीमध्ये बोला,
ताई, तुम्ही उद्या अ, प्रदूषण संदर्भातलं जाहीरनामा प्रसिद्ध करणार आहे. याचा अर्थ समजून जायचा की महाविकास आघाडीमध्ये चर्चेची दरवाजे तुम्ही बंद झालेली आता?
मी अगोदरच या विषयाचं उत्तर दिलेलं आहे, पुन्हा मी रिपीट कशाला करू?
दुसरा असं आहे का, तुमच्या एकला चलोच्या भूमिकेमुळे शरद पवार असतील किंवा उद्धव ठाकरे असतील, नाराज झालेले आहेत, कुठे काही समजलं?
त्या संदर्भामध्ये मला मला कल्पना नाही, काही असेल तर ते मला त्याची कल्पना नाही. आणि मला असं वाटतं की प्रत्येक जण जे आहे ते ज्येष्ठ जे आहे ते राजकारणी आहेत, त्यांनाही माहिती आहे की प्रत्येक पक्षाची भूमिका काय, प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्यांची भूमिका काय, आणि कार्यकर्त्यांनी एखादा निर्णय घेतल्यानंतर पक्ष तो निर्णय घेत असतो हे त्यांना त्याची कल्पना असावी.
हिंदीमध्ये बोला.
त्यांना बोलू द्या ना पाहिजे दुकानात बोलू द्या.
नाही नाही बोलले ते, हिंदी बोलले ना ते, बोलले, तुम्ही बोला.
आप सभी का मैं आज के प्रेस मीट में बहुत धन्यवाद व्यक्त करती हूँ, क्योंकि आज की प्रेस मीट जो है बहुत बड़े जो विषय है उसके.